नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. कर्जत मतदारसंघातून भाजपचा आमदार विधानसभेत जाणार, किरण ठाकरे यांचा दावा. रामदास कदम यांच्या विरोधात कर्जतमध्ये आंदोलन. माथेरानमध्ये पर्यटकांची अलोट गर्दी, ई रिक्षा, मिनी ट्रेन, घोडेस्वारीला पसंती. पावसाने दडी मारल्याने पर्यटकांचा हिरमोड. चर्मकार समाज प्रतिष्ठानच्या खालापूर तालुका अध्यक्षपदी बाबू पोटे, पल्लवी भोईर महिला तालुका अध्यक्षा, युवक अध्यक्षपदी प्रशांत बोंबे यांची निवड. कोकणात नारळी पौर्णिमेचा सण उत्साहात, खास पेहरावात कोळी बांधवांची मिरवणूक. वरेडी कोळीवाड्यात नारळी पौर्णिमा उत्साहात साजरी. नवी मुंबईत नारळी पौर्णिमेचा उत्साह, वाजत गाजत पालखीचे आयोजन. श्रीवर्धन येथे पारंपरिक नारळी पौर्णिमेचा उत्सव उत्साहात साजरा. वृद्ध आणि निराधारांसोबत रक्षाबंधन, माणुसकीची भिंत सामाजिक संस्थेचा पुढाकार. माध्यम साक्षरता ग्रामीण विकास संस्थेच्या संकेतस्थळाचे उद्घाटन. शिंदे गटाचे नेते आमच्या नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणार असतील तर आम्ही कधीही सहन करणार नाही. सर्वच मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याचा इशारा भाजपचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे यांनी दिला असून कर्जत मतदारसंघात उमेदवार उभा करून भाजपचे कार्यकर्ते या मतदारसंघातून भाजपचा आमदार विधानसभेत पाठवतील असा विश्वासही किरण ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. राज्यात सत्तेत असलेल्या भाजप आणि शिंदे गटात सध्या जोरदार संघर्ष पाहायला मिळतोय. मुंबई गोवा मार्गाच्या रखडलेल्या कामावरून शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून कर्जतमध्ये रामदास कदम यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुरेश लाड यांनीही रामदास कदम यांचा समाचार घेतला.
रामरावला खुराक देण्याचा प्रयत्न केला की घड्याळाला तीस पस्तीस वर्ष झाली कधी, राष्ट्रवादीची स्थापना होऊन पंचवीस वर्ष झालेली आहेत, पण यांना नेहमी स्वतःच काही वाढवून सांगण्याची सवय असल्यानं ते त्यांनी सांगितलं. एकदा रवींद्र पवार बोलले, नंतर त्यांनी घुमजाव केलं.
बोलून गेले त्याबद्दल कुठे दिलगिरी व्यक्त करण्याची आवश्यकता असताना गोलमाल बोलत असताना ते अधिक फसत चाललेले आहे. कोकणामधलं चव्हाण साहेबांचं नेतृत्व हे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी अशक्य प्राय वाढणारे आहे जय किंवा निवडून येणं हे कठीण असताना, अशक्य प्राय असताना चव्हाण साहेबांनी ते विजय सोपे करून दाखवले. त्याची प्रचिती शिंदे गटालाही आलेली आहे. मग ती रायगडची जागा, कल्याणची जागा असेल किंवा इतर काही जागा असतील, परंतु ते नेत्यांच्या स्मरणात नसल्यानं, पक्ष काय विचारत नसल्यानं मग कुठेतरी आपली आठवण त्यांना करून द्यावीशी वाटते, म्हणून कुठल्या तरी विषयावर बोलण्याचा ते प्रयत्न करतात. मागच्या वेळेस गजू गजाभाऊंच्या विरुद्ध ते बोलले, एका पक्षाच्या ज्येष्ठ नेत्याच्या विरुद्ध इतकं खालच्या पातळीला जाऊन जे बोलले त्यांना त्यांची कीर्ती काही वाढलेली नाही. असे अनेकदा ते बोलत राहिले, टीका करत राहिले आणि त्यामुळे त्यांच्या मुलाचं भवितव्य कुठेतरी धोक्यामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून हे सावरण्याकरता, इतरांचं लक्ष आपल्याकडे वेधण्याकरता एक कार्यक्षम मंत्र्यावरती, चव्हाण साहेबांसारख्या कार्यक्षम मंत्र्यावरती त्यांनी त्यांच्या खात्याचा तर कारभार सुधारून दाखवला, पण कोकणात अनेक प्रश्न, अनेक कामं त्यांनी करून दाखवली.
शिंदे गटाचे नेते आमच्या नेत्यांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणार असतील तर आम्ही कधीही सहन करणार नाही. सर्वच मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याचा इशारा भाजपचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख किरण ठाकरे यांनी दिला असून कर्जत मतदारसंघात उमेदवार उभा करून भाजप कार्यकर्ते या मतदारसंघातून भाजपचा आमदार विधानसभेत पाठवतील असा विश्वास ठाकरे यांनी व्यक्त केला आहे.
आणि आता दोन वर्षात सुधारलेला रस्ता, हे काम कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेबांनी केलंय, म्हणून हे रामदास कदम यांच्या पोटात दुखायला लागलेलं आहे. रामदास कदमला ह्याचीच एलर्जी झालेली आहे का आपण तीन वेळा मंत्री होतो, पन्नास साठ वर्ष राजकारणात शिवसेनेत काम करतात, नेते म्हणून काम करतात, परंतु थोड्या वेळामध्ये चांगलं काम उभं करणारा एक नेता, एक सामान्य कार्यकर्ता रवींद्र चव्हाणांसारख्यांनी त्या रस्त्याची झालेली दुर दुरावस्था ही सुधरवलेली आहे. आणि आपणही पाहता, आम्ही पाहतोय, साहेबांनी, मी देखील त्या रस्त्यावर बऱ्याच वेळा त्यांच्यासोबत गेलेलो आहे. गेल्या वर्षी पनवेल ते इंदापूर या रस्त्याची अवस्था काय होती आपण पाहिली. दिवस रात्र सकाळी पाच वाजता सहा वाजता त्या रस्त्यावर जाऊन त्याचं काम सुरळीत चालू आहे का, ते कशा पद्धतीने चालू आहे स्वतः पाहणारा नेता मंत्री हा देशातला पहिला मंत्री असेल, मी आपल्याला सांगू इच्छितो. रामदास कदमांची मुलाची कुठेतरी आता हार होणार आहे आणि त्या हार होणाऱ्या पराभवाचं खापर हे भाजपवर फोडायचं आहे म्हणून हे त्यांचे प्रयत्न चालू आहेत. जर अशाच प्रकारची वल्गना शिंदे गटातले नेते करत असतील तर कोकणातील असलेल्या सर्व जागेंमध्ये, कोकणातील असलेल्या कर्जतमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा राहील आणि निवडून देखील येईल असं आपल्याला या निमित्ताने सांगतो.
कर्जतच्या टिळक चौकात झालेल्या आंदोलनात वसंत भोईर, मंगेश मस्कर, अशोक ओसवाल, दीपक बेहेरे, तालुका अध्यक्ष राजेश भगत, सुनील गोगटे यांच्यासह भाजपचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat. सलग चार ते पाच दिवस लागून असलेल्या सुट्ट्यांमुळे माथेरान पर्यटकांनी गजबजले असून मिनी ट्रेन, हातरिक्षा, घोडेस्वारी आणि ई रिक्षाने प्रवास करताना पर्यटक आनंद घेताना दिसत होते. पावसाची मजा घेण्यासाठी आलेल्या अनेक पर्यटकांना पावसाने दडी मारल्याने निराश व्हावे लागले. पावसामध्ये भिजण्याचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांना घाट रस्त्यामध्ये असलेले धबधबे आणि शार्लेट लेक येथील धबधब्याचा आसरा घ्यावा लागला. जून महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्यापासून माथेरानमध्ये सलग पर्यटक येण्याच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. काही वर्षांपूर्वी शाळांना सुट्टी पडल्यानंतर एप्रिल मे हा मुख्य पर्यटन हंगाम म्हणून गणला जात होता. परंतु मागील काही वर्षांमध्ये पावसाळी पर्यटन बहरू लागल्यानंतर माथेरानमध्येही त्याचा प्रत्यय येऊ लागला आहे. यावर्षी माथेरानमध्ये पावसाळ्यात पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली असून येथील व्यावसायिकांना हा हंगाम नवसंजीवनी देणारा ठरला आहे. ई रिक्षांच्या प्रभावामुळे दिवसेंदिवस पर्यटक वाढत आहेत. हा वाहतुकीचा पर्याय माथेरानच्या पर्यटनाला नवसंजीवनी देणारा ठरला आहे. Milind Kadam, Sanvad Marathi live, Matheran.
चर्मकार समाज प्रतिष्ठान रायगडच्या खालापूर तालुका अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांची निवड करण्यात आली आहे. खालापूर येथे झालेल्या बैठकीत महिला तालुका अध्यक्ष पदावर पल्लवी गणेश भोईर तर तालुका युवक अध्यक्षपदी प्रशांत बोंबे यांची निवड करण्यात आली असून निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांवर विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
चर्मकार समाज प्रतिष्ठान रायगडच्या खालापूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी खालापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत तालुका अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे यांची निवड करण्यात आली. महिला तालुका अध्यक्ष म्हणून पल्लवी भोईर आणि तालुका युवक अध्यक्षपदी प्रशांत बोंबे यांचीही यावेळी निवड करण्यात आली.
खालापूर तालुका चर्मकार संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी गेली सहा वर्ष काम करतो आहे. ही संघटना रायगड जिल्ह्याला संलग्न संघटना आहे. जिल्ह्याच्या संघटनेचं नाव बदलल्यामुळे नवीन कार्यकारिणीची निवड मागच्या शनिवारी खालापूर येथे करण्यात आली आणि ती जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्वानुमते पुन्हा एकदा माझी तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. चर्मकार प्रतिष्ठान रायगड असं संघटनेचं नव्याने जी नव्याने जी संघटना झाली तिचं नाव असून ही संघटना रजिस्टर आहे आणि तिच्या खालापूर तालुक्याच्या अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्याकडे पुन्हा एकदा सोपवण्यात आली आहे. खरं तर गेली सहा वर्ष समाजासाठी काम करताना सर्वांना सोबत घेऊन विविध उपक्रम राबवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी सगळ्यांना सोबत घेऊन केला आहे आणि भविष्यातही अशाच प्रकारचा प्रयत्न राहील. समाजातल्या लोकांवरती येणारे वेगवेगळे प्रसंग असतील किंवा त्यांना लागणारी मदत असेल यासाठी जी काही संघटनेचे पदाधिकारी आहेत ते सगळे मदतीला तत्पर असतील असा आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो आणि सगळ्यांनी मला पुन्हा एकदा संधी दिली त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार मानतोय.
तालुका कार्याध्यक्षपदी राजेंद्र जमदाडे, तालुका उपाध्यक्ष म्हणून दिनेश गायकवाड, नरेश भोईर, सुनील भोईर, जितेंद्र गरुडे यांची तर तालुका सचिव म्हणून रामचंद्र गायकवाड, सहसचिव मिनील खालापूरकर यांची निवड करण्यात आली. खजिनदार पदावर गजानन बोंबे, सहखजिनदार गणेश भोईर आणि सल्लागार म्हणून अनिल खालापूरकर, पांडुरंग गायकवाड, यशवंत भोईर, किशोर जाधव, संजय कदम यांची तर तालुक्याच्या युवक उपाध्यक्षपदी राजेश कदम यांची निवड करण्यात आली. या बैठकीला भास्कर भोईर, महेश शेलार, नंदा गायकवाड, स्वाती बोंबे, शारदा बोंबे, संतोष खालापूरकर यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
नागोठणे कोळीवाड्यासह कोकणात नारळी पौर्णिमेचा सण अत्यंत उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा झाला. मासेमारी आणि जलव्यापाराची सुरुवात करण्याआधी कोळी बांधव दर्याला नारळ अर्पण करतात. कोळी बांधव आपले आयुष्य चालवण्याचे साधन मानल्या जाणाऱ्या समुद्राची पूजा करतात.
नाव, नौका, होड्या देखील कोळी बांधवांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असल्याने या दिवशी त्यांची पूजा करून मासेमारीला सुरुवात केली जाते. श्रीवर्धनमध्ये नारळी पौर्णिमेचा सण धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, पाली.
पेण तालुक्यातील वरेडी कोलीवाडा येथे नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात मिरवणूक काढून वाजत गाजत साजरी करण्यात आली. यावेळी कोळी बांधव, महिला आणि तरुणांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत होता.
यावेळी दिनेश कोळी, गणेश कोळी, किसन कोळी, शशी कोळी, संतोष कोळी, एल डी कोळी, विशाल कोळी, अजय कोळी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
कोळी समाजाच्या लाडक्या दर्याराजाचा उत्सव म्हणजे नारळी पौर्णिमेचा सण. नवी मुंबईत नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. सारसोळे ग्रामस्थांनी पारंपरिक वेशभूषा करत वाजत गाजत कोळी गीतावर ठेका धरत पालखीचे आयोजन केले होते.
सारसोळे जेट्टीवर होडीची विधिवत पूजा करून दर्याराजाला मानाचा नारळ अर्पण करण्यात आला. समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या नाखव्याला सुरक्षित पुन्हा दर्याकिनारी घेऊन ये असे साकडे यावेळी घालण्यात आले.
आज नारळी पौर्णिमा आणि पवित्र रक्षाबंधनाचा सण आज खूप आनंद आणि उत्साहानं रक्षाबंधन हा पवित्र सण साजरा केला जात असताना आगरी कोळी बांधव हे देखील नारळी पौर्णिमा हा उत्सव देखील तेवढ्याच उत्साहानं साजरा करत असतात. समुद्रानं शांत व्हावं, सगळ्यांची समृद्धी व्हावी, भरभराटी व्हावी याकरता कोळी बांधव समुद्राचं पूजन करत असतात. या संपूर्ण कोळी आगरी संस्कृतीचं एकंदर एक उत्सवाचं निर्माण झालेलं स्वरूप हे संपूर्ण नवी मुंबईकरांना बघता बघायला मिळतं.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shrivardhan येथे नारळी पौर्णिमा उत्सव पारंपरिक पद्धतीने गेली अनेक वर्ष श्रद्धेने आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी भाई मापुसकर यांच्या घरी सजवलेल्या पाच नारळांचे पूजन मानकऱ्यांच्या हस्ते केले जाते.
सरकार, शेट्टे, कुलकर्णी, वर्तक, अधिकारी असे मानकरी असतात. मापुसकर यांच्या घरी संपन्न झालेल्या या कार्यक्रमात तहसीलदार महेंद्र वाकलेकर, प्रांत अधिकारी महेश पाटील, पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे, डीवायएसपी डॉक्टर विवेक मुगलीकर उपस्थित होते.
Anand Joshi, Sanvad Marathi live, Shrivardhan. चौक ग्रामीण रुग्णालयात आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर संपन्न.
अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था life gear Safetech private limited यांच्या सहकार्यातून ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात डॉक्टर, परिचारिका, सेवक, कर्मचारी आणि रुग्णांनी सहभाग घेतला होता.
एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर हाती असलेल्या संसाधनातून कशाप्रकारे परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येते याचे प्रात्यक्षिकासह विस्तृत असे मार्गदर्शन अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे Gurunath Sathelkar, life gear Safetech private लिमिटेडचे पंकज बागुल आणि सौरभ घरत यांनी केले. चौक ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर सविता कालेल यांनी पुढाकार घेऊन या शिबिराचे आयोजन केले होते. रुग्णालयात उपलब्ध असलेली संसाधने, आग प्रतिबंधक उपकरणे आणि साहित्य यांचा वापर कसा आणि कोणत्या वेळी करावा याबाबत चित्रस्वरूपात माहिती देऊन कर्मचाऱ्यांकडून त्यांची हाताळणी देखील करवून घेतली गेली. शिबिराच्या शेवटी रुग्णालय परिसरात प्रत्यक्ष आग लावून त्यावर नियंत्रण आणण्याचे धडे कर्मचाऱ्यांना दिले गेले. विजय भोसले, अमित गुजरे आणि चौक ग्रामपंचायत सदस्य निखिल मालुसरे हे शिबिरात उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
माणुसकीची भिंत ही सामाजिक संस्था मागील आठ वर्षांपासून वृद्ध गरजवंत आणि निराधारांना कपडे वाटप आणि रुग्णालयातील गरजवंतांना दोन वेळचे मोफत अन्नदान करत असून संस्थेकडून वृद्ध आणि निराधारांसोबत रक्षाबंधन साजरे करण्यात आले.
माणुसकीच्या भिंतच्या महिला सदस्य मागील आठ वर्षापासून वृद्ध निराधार आणि गरजवंतांना आपला भाऊ मानून त्यांच्यासोबत रक्षाबंधनाचा सण न चुकता साजरा करतात. यावर्षीही रक्षाबंधनाच्या सणानिमित्त बाबासाहेब नाईक वृद्धाश्रम वाशिम रोड येथे महिला सदस्यांनी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धाश्रमाची स्वच्छता करून रक्षाबंधन सण साजरा केला. प्रशांत देशमुख, sanwadmarathilive, यवतमाळ.
माध्यम साक्षरता ग्रामीण विकास संस्था बोपापूर दिघी येथे संस्थेच्या कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त संस्थेच्या संकेतस्थळाचे उद्घाटन करण्यासाठी website inauguration for digital communication कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
दुर्लक्षित आणि वंचित घटकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संस्था काम करत आहे. संस्थेला सामाजिक योगदानासाठी वर्धा जिल्हा क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हा युवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. Yogesh Kamble, Sanvad Marathi live, Wardha.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.